हायवेवर पैशांचा पाऊस, गाड्या थांबवून पैसे लुटणाऱ्या लोकांचा व्हिडिओ व्हायरल. महामार्गावर विखुरलेले पैसे लुटतानाचा हा व्हिडिओ उत्तर प्रदेशचा नाही, तर तो ए I generated आहे. रस्त्यावर विखुरलेले पैसे लुटणाऱ्या लोकांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. उत्तर प्रदेशातील एका महामार्गावर रोख रक्कम भरलेला ट्रक उलटला, ज्यामुळे लोकांचा जमाव लुटण्यासाठी रस्त्यावर जमला, असा दावा केला जात आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये अपघातग्रस्त वाहनाजवळ इतर अनेक वाहने दिसत आहेत. महामार्गावर लोकांची गर्दी पैसे गोळा करताना दिसत आहे. पोस्टच्या कॅप्शनमध्ये असे लिहिले आहे की, उत्तर प्रदेशातील महामार्गावर रोख रकमेने भरलेला ट्रक उलटल्यानंतर रस्त्यावर नोटा उडू लागल्या. काही वेळातच सुमारे पाचशे लोक घटनास्थळी जमले आणि त्यांनी नोटा लुटल्या. व्हिडिओची चौकशी करताना आम्ही संबंधित कीवर्डसाठी गुगलवर शोध घेतला. उत्तर प्रदेशात कॅश व्हॅन अपघात आणि लोक पैसे लुटत असल्याचे कोणतेही अलीकडील विश्वसनीय रिपोर्ट आम्हाला आढळले नाहीत. व्हिडिओचा पुढील आढावा घेतल्यानंतर आम्हाला I जी अर्शद अर्श एडिटचा लोगो आढळला. इन्स्टाग्रामवर या युजरचा शोध घेतल्यावर आम्हाला वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी युजरच्या खात्यावरून पोस्ट केलेला हा व्हिडिओ आढळला. पोस्टच्या कॅप्शनमध्ये असे म्हटले आहे की, हा व्हिडिओ खरा नाही, तर मनोरंजनासाठी ए आय वापरून तयार केलेला आहे. युजरने त्याच्या बायोमध्ये असेही नमूद केले आहे की तो ॲनिमेटेड आणि ए आय सामग्री तयार करतो. शिवाय या इन्स्टाग्राम खात्यावर अनेक ए आय निर्मित व्हिडिओ पाहिले जाऊ शकतात. व्हायरल व्हिडिओमध्ये आम्हाला अनेक तफावत आढळल्या. घटनास्थळी असलेल्या ऑटोरिक्षाचा आकार आणि त्याचे प्रवेशद्वार गहाळ आहे. अपघातग्रस्त वाहनाजवळ उभ्या असलेल्या बाईकला लेग ब्रेक आहे. लोकांचे चेहरे अस्पष्ट आहेत आणि त्यांचे हात अनेक ठिकाणी विकृत दिसत आहेत. त्यानंतर आम्ही हा video A I detection tool Hive मॉडरेशनवर तपासला. त्यामध्ये असे आढळून आले की व्हिडिओ ए I generated असण्याची शक्यता पंच्याऐंशी टक्के होती. वॅसिट ए आय टूलने असेही सांगितले की व्हिडिओमधील दृश्य ए आयने तयार केलेले आहेत. व्हिडिओमधील की फ्रेम्सना A I detection tool site इंजिनने नव्याण्णव टक्के ए आय असल्याचे स्पष्ट केले. आमच्या तपासात सापडलेल्या पुराव्यांवरून हे स्पष्ट होते की उत्तर प्रदेशात कॅश व्हॅन उलटल्यानंतर महामार्गावर पैसे लुटण्यात आल्याचा दावा करणारा व्हायरल झालेला व्हिडिओ खरा नाही, तर ए आयने तयार केलेला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Buldhana.